नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार प्राध्यापक संजय सदाशिवराव मंडलिक यांच्या प्रचारार्थ अभिनेते, बॉलिवूड सुपरस्टार, शिवसेना नेते, माजी खासदार गोविंदा आहुजा यांची गांधीनगर इथं भव्य रॅली मोठ्या शक्ती प्रदर्शनाने संपन्न झाली. त्यांच्यासोबत शिवसेना नेत्या शीतल म्हात्रे, ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक, युवा नेते समरजित मंडलिक तसेच महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्राध्यापक संजय सदाशिवराव मंडलिक यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन गांधीनगर व परिसरातील नागरिकांना केले. ही रॅली पेट्रोल पंपापासून सुरू होऊन गांधीनगर मुख्य मार्गावरून शिरूर चौक मार्गे सरकारी दवाखान्याजवळ विसर्जित करण्यात आली.
अॼु असांजे गांधीनगर में फिल्म एक्टर गोविंदा अचो वियो आहे, उन स्वागत लाइ असांजो पूरो माणिक group, B J P group, Bharatiya Sindhu Sabha group, Shinde group, Shiv Sena group, इन सभिनी जे तरफ़ां असांजे गांधीनगर में फिल्म स्टार गोविंदा जो स्वागत कयो वियो आहे. तव्हां बि सभु अचो, हिन रैलीअ में गोविंदा जी शान वधायो और धनुष बाण जय श्री राम जो विजयी करे उनखे प्रचंड मन मां खटायो. जय झूलेलाल.